वंदन करून तुम्ही सर्वजण इथं एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसादाने माननीय श्री आनंदरावजी आंबेडकर यांच्यासाठी आले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि ऋणी आहे. सर्वांना हा सर्वांना एवढीच विनंती करतो की उद्या तीन वाजता एक सिम्बॉल भेटल्यानंतर आपल्याला ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन इथे वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना, भारतीय बौद्ध महासभा आणि एम I am आणि तसेच बाकी सगळे रिपब्लिकन आघाड्या जेवढ्याही असेल त्या सर्वांना विनंती करतो की आपल्याला बाबासाहेबांचे नातू आपल्याला माहितीच आहे, आपल्या आनंदरावजी आंबेडकर साहेब यांनी आजची उमेदवारी निश्चित केली आहे, म्हणून लाखोच्या हजारोच्या संख्येने ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनला हजर राहावे आणि आपली ताकद आणि आपण एकनिष्ठ आहोत, आपण एक आहोत हे दाखवायसाठी तुम्हाला एवढाच एक संधी आहे की या जिल्ह्याला, मी मागेही बोललो होतो प्रेस कॉन्फरन्स मध्ये खूप लोक असेल की या जिल्ह्याला एक वेळा मान बाबासाहेबाच्या घराला मतदान करण्याचा मान तुम्हा सर्वांना भेटला आहे.